shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा ही पौर्णिमा 23 मेला साजरी केली जाणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्तीसुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी 22 मेला संध्याकाळी 5:57 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी 23 मेला संध्याकाळी 6:41 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 23 मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची त्याचबरोबर चंद्रदेवांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय आपल्या घरी करायचा आहे. हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही, विघ्न येत नाही, अडचणी येत नाही. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहते. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शुभ संयोग घडून आले आहेत. या दिवशी गुरु, शुक्र, रवी वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिगुही योग तयार होत आहे. तसेच गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झाला आहे. या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आले आहेत. या योगांमध्ये सेवा, उपासना, त्याचबरोबर दान आणि काही उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, कटकटी होत असतील, वारंवार आजारपण येत असेल, पैशाच्या संबंधित समस्या उद्भवत असतील, बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, व्यवसाय केला तर व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, बऱ्याचदा संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर ह्या प्रकारचे समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या घराला किंवा आपल्याला नजर लागलेली असेल, आपले ग्रहदशा चांगली नसेल तरीसुद्धा ह्या प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला म्हणजे पौर्णिमा असू दे किंवा अमावास्या असू दे, प्रत्येक पौर्णिमेला आणि प्रत्येक अमावास्येला तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचाच करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा? तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 ही जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्यावेळेसच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या देवांची पूजाही करून घ्यायची आहे. देवांसमोर आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो देवघरामध्ये बसूनच करायचा. आपल्याला काय करायचं, एक निरांजन घ्यायची आहे. तुमच्याकडे निरांजन असेल तर तुम्ही निरांजन घ्या, निरांजन नसेल तर तुम्ही एक मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, 2 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि 2 फुलवातींची जी टोकं असतं ती एकत्र करून त्यांची एक वात आपल्याला तयारही करून घ्यायची आहे. अशा ह्या वाती आपल्याला त्या निरांजनमध्ये ठेवायच्या. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. असा हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरीच ह्या उपायाकरता लागणार आहे. पिवळी मोहरी सहज जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिकडे तुम्हाला मिळून जाणार आहे. कोणत्याही तंत्रक्रियामध्ये किंवा कोणत्याही उपायांमध्ये जर आपण पिवळी मोहरी वापरली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, हा सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्याकरता अतिशय प्रभावी अशी ही मानली जाते. म्हणून आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरीच घ्यायची आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या खोलून घ्यायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचे. म्हणून दरवाजे खिडक्या खोलायच्यात आणि मगच हा उपाय जो आहे तो आपल्याला सुरू करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा त्याचबरोबर आपल्या एका हातामध्ये आपल्याला घंटीसुद्धा घ्यायची आणि पूर्ण घरामध्ये घंटा नाद करत जे आहे हा दिवा आपल्याला फिरवायचा. फिरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे की ह्या उपायामुळे माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, हा सर्व दोष मी माझ्या घरातनं बाहेर काढून टाकणार आहे. अशा रीतीचा आपल्या मनामध्ये भाव हा असायला हवा.
संपूर्ण घरामधनं फिरून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध हा दिवा जो आहे तो नेऊन ठेवायचा. जिथपर्यंत हा दिवा प्रज्वलित आहे तिथपर्यंत तो तिथेच ठेवून द्यायचा आहे. आणि एकदा तो दिवा शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये जी वात असेल ती जळून गेली असेल, पिवळी मोहरीसुद्धा जळून गेलेली असेल, जी राख उरलेली असेल ती आपल्याला घराच्या बाहेर नेऊन टाकायची आहे. फक्त तुळशीच्या झाडाखाली टाकायची नाही, इतर कोणत्याही झाडाच्या खोडाला तुम्ही टाकली तरी चालणार आहे किंवा एका साईडला टाका जेणेकरून कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, सर्व दोषसुद्धा नष्ट होण्यामध्ये अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.